आलं बया दाजी, या दाजी. बघा, मी पार्लरला जाऊन आले. मॉडर्न होतेच, आता जरा अजून मॉडर्न झाले. चला, करा पटकन रिव्ह्यू.
चला, ही म्हणते तर करूया रिव्ह्यू.
दाजी, थांबा.
काय?
मंडळी, दाजींच्या चॅनलला फॉलो करा. बया, तुम्ही तर मराठीला सपोर्टच करत नाही दाजी. हम्म.
बघा, ऐका जरा तिचं. अल्ट्रोजच्या बेस्ट व्हेरियंटची प्राइस सुरू होते सहा लाख नव्वद हजारांपासून आणि हे आहे Accomplished S petrol manual variant, ज्याची किंमत आहे एक्स शोरूम दहा लाख रुपये. यामध्ये तुम्हाला सुंदर फ्रंट मिळतो, ज्यामध्ये ग्रिल चेंज करण्यात आलेली आहे. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा मिळतो आणि एलईडी मध्ये हेडलॅम्प्स आणि तुम्हाला फॉग लॅम्प्स दिलेले आहेत, जे की जबरदस्त वाटत आहेत. सोळा इंच ड्रॅगकट अलॉय व्हील्स दिलेले आहेत. नवीन अल्ट्रोज मध्ये तुम्हाला मिळणार फ्लश डोर हँडल्स, जे की जबरदस्त वाटत आहेत आणि तुम्हाला ग्राउंड क्लिअरन्स मिळतो एकशे पासष्ट एम एम चा. अरे, कुठे गेलं टर्न इंडिकेटर? हा, इथे शिफ्ट केलाय. हे बघा, थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा दिलाय, टर्न इंडिकेटर दिलाय. काय सुंदर बॅक दिले. मस्त कनेक्टेड टेललॅम्प दिलेली आहे. इथे कॅमेरा तुम्हाला रिव्हर्स पार्किंगचा मिळतो. बूट स्पेस मिळतो तीनशे पंचेचाळीस लिटरचा. नवीन अल्ट्रोज मध्ये काय डॅशबोर्ड दिलाय! कंपनी त्याला स्पेशल फील डॅशबोर्ड म्हणते आणि खरंच वाटतोय. टेन पॉईंट टू फाईव्ह इंचचा तुम्हाला इथे डिस्प्ले मिळतो. यामध्ये रिव्हर्स पार्किंग कॅमेरा देखील दिलेला आहे. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा सुद्धा आहे. फिजिकल बटन्स काढून टच बटन्स इथे दिलेले आहेत. वायरलेस चार्जिंग पॅड देखील तुम्हाला मिळतं. चार्जिंगची सगळी सुविधा आहे. हे जे सीट्स आहेत, हे एकदम कम्फर्टेबल करण्यात आलेले आहे. पॅनोरामिक सनरूफ सिंगल पेन मिळतो. बसण्यासाठी आरामशीर जागा आहे. मस्त वाटतंय. पाठीमागचे सीट सुद्धा कम्फर्टेबल आहेत. हँडरेस्ट तुम्हाला प्रॉपरली दिला जातो.
मग आवडले ना मी? चला, दाजींच्या युट्यूब चॅनलवर जाऊन समदा व्हिडिओ पहा. जय महाराष्ट्र.